माझ्या मते केवळ विद्याच पवित्र असू शकत नाही. विद्येबरोबर तथागतांनी सांगितलेल्या प्रज्ञा म्हणजे शहाणपण, शील म्हणजे सदाचाराने संपन्न असे आचरण, करुणा म्हणजे संपूर्ण मानव जातीसंबंधी प्रेमभाव आणि मैत्री म्हणजे प्राणीमात्रांविषयी आत्मीयता या चारमिता सुद्धा शिक्षणासोबत जोडल्या पाहिजेत, तरच विद्वत्तेचा काही उपयोग आहे. विद्वत्तेबरोबर माणसासोबत करुणा नसली तर तो कसाई आहे असं मी समजतो. करुणा म्हणजे माणसा माणसावरचे प्रेम, त्याच्याही पुढे मनुष्य गेला पाहिजे व त्याने मैत्री संपादन केली पाहिजे. ही विचारसरणी कोणी मांडली असेल तर ती तथागत बुद्धांनीच होय. मी माझ्यासारखा विद्वान भारतवर्षात पाहू इच्छितो. बुद्धांनी सांगितलेल्या 10 पारमितापैकी 4 पारमिता शिक्षणासोबतच जोडण्याचा स्पष्ट आदेश बाबासाहेबांनी दिला आहे, तरच विद्वत्तेला काही महत्त्व आहे असे बाबासाहेब म्हणतात.